राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजजी. भानिगत वारकात कान आभाळा भरी शिवबा राज डंक वाजजी.
मुकुंद पर सीता मुकुंद पर भूषण वितुंड पर जय जय मृगराज है.
गडण राज मराठीचे गणिन ब्राह्मणी खातजी कंचा काळभी करू त्या माझे आमच्या भाराने ठासजी. राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजजी.
सीवूड येथे शिवराज्य उत्सव समितीच्या वतीने शिवजन्मोत्सव सोहळा सीवूड्स 2024चं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी समितीच्या वतीने शिवजन्मोत्सवानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. 2 दिवस आयोजित या सोहळ्याच्या निमित्ताने समितीच्या वतीने नेत्रचिकित्सा तपासणी, मोफत आरोग्य शिबिर, निबंध आणि चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सीवूड सेक्टर 48 येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर इथं आयोजित या सामाजिक उपक्रमांचा नागरिकांनी मोठ्या संख्येनं लाभ घेतला. तर यावेळी निबंध आणि चित्रकला स्पर्धेसाठी छत्रपती शिवाजी महाराज यांची कारकीर्द, छत्रपती शिवाजी महाराज यांचं अर्थकारण आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्वराज्य असे 3 विषय ठेवण्यात आले होते, ज्यामध्ये देखील स्पर्धकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला.
सर्वप्रथम सर्व सीवूड्स रहिवाशांना व सर्व Maharashtra तील जनतेला उद्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वांचं विनम्र अभिनंदन. आज आपण 19 फेब्रुवारी जी शिवजयंती, सरकारी शिवजयंती जी आपण साजरी करतो, त्यानिमित्त आपण सीवूड्स विभागामध्ये, सीवूड्स पश्चिम विभागामध्ये 2 दिवसीय कार्यक्रम ठेवला आहे जयंतीचा. त्याच्यामध्ये आजचा प्रोग्राम असा होता की आपण भव्य अशी निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा ठेवली होती लहान मुलांची.
आणि आपलं जे हेल्थ चेकअप शिबिर आहे, हेल्थ चेकअप शिबिर आणि I checkup शिबिर असे दोन शिबिर आपण इथं आयोजित केले आहे. पण या सगळ्या नवीन पिढींनी, नवीन तरुणांनी, सगळे जे आपले सहकारी आहेत, आपल्या शिव स्वराज्य उत्सव समितीमधले जेवढे काही सहकारी आहेत, या सीवूड्स पश्चिममधले जेवढे जण राहतात, तो प्रत्येकजण आपल्या सर्व पक्षामधले आहे, सर्व जाती धर्माचे, आपण 18 पगड जातीमधले सर्व लोक या शिवस्वराज्य समितीमध्ये आहेत. आणि गेली एक महिना अतिशय प्रचंड आणि अतिशय प्रामाणिकपणे सगळे आम्ही मुलं ह्या शिवजयंतीसाठी प्रयत्न करत होतो.
तर शिवजयंती ही गेली 7 वर्ष आपण आधी सुरुवात केली तेव्हा बाईक रॅलीपासून स्टार्ट केलेली. त्यानंतर तरुणांनी गेल्या वर्षी एकत्र येऊन त्याचं कुठेतरी एक भव्य स्वरूप आपण हे केलं. शिवजयंतीसारख्या कार्यक्रमात कुठेतरी लोकोपयोगी कार्यक्रम घेण्यामागे हाच मानस असतो की सर्व लोकांनी कुठेतरी या शिबिरांचा लाभ घेऊन आपल्या आरोग्याकडे देखील लक्ष द्यावं.
तर शिवजयंतीच्या संध्याकाळी ढोल ताशांच्या गजरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक सीवूड परिसरात काढण्यात आली. यावेळी शिवभक्तांनी शिवजयघोषाची गगनभेदी गर्जना देत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती जल्लोषात साजरी केली. यावेळी संपूर्ण वातावरण शिवमय झालं होतं. यावेळी समितीचे अध्यक्ष विराज थोरात, सचिव किरण पासलकर, खजिनदार यश गुंजाळ, समितीचे पदाधिकारी, मोठ्या संख्येने शिवप्रेमी आणि सीवूड्सचे नागरिक या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. Bureau report, Navi Mumbai network.